नाताळ सणाचा उत्साह देशभरात सध्या पाहायला मिळतोय. नाताळनिमित्त MUMBAI शहरातील सर्वच चर्चमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सगळीकडे उत्साहाचं वातावरण सध्या आहे. दरम्यान मुंबईतील पोर्तुगाल चर्च बाहेरून आपले प्रतिनिधी अल्पेश करकरे आता आपल्यासोबत आहे. अल्पेश, काय उत्साह बघायला मिळतोय सध्या?
ख्रिसमस निमित्ताने देशभर ख्रिसमसचा उत्साह पाहायला मिळतोय. मुंबईत देखील अशाच प्रकारचा उत्साह सध्या पाहायला मिळतोय. मी सध्या पोर्तुगाल चर्चमध्ये आहे. पोर्तुगाल चर्चमध्ये आपण पाहिलं तर चर्चमध्ये मोठ्या प्रमाणात सजावट करण्यात आलेली आहे. तसेच चर्चमध्ये येशूच्या जन्माचा जो देखावा आहे तो देखील या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो सुंदररित्या या ठिकाणी येशूच्या जन्माचा देखावा हा या चर्चमध्ये सादर करण्यात आलेला आहे. तसेच सकाळपासूनच अनेक ख्रिस्ती बांधव हे प्रार्थनेसाठी या चर्चमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज नवीन कपडे परिधान करून सुरुवातीलाच दिवसाच्या प्रार्थना करत आहेत आणि त्यानंतर दिवसभरात त्यांचा अनेक कार्यक्रम असणार आहेत. आपण सध्या पोर्तुगीज चर्चमधली ही दृश्य पाहतोय. पोर्तुगाल चर्चमध्ये आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने ख्रिस्ती बांधव हे प्रार्थनेसाठी आलेले आहेत. ख्रिस्ती बांधवांसाठी सर्वात मोठा सण म्हणजे नाताळ आणि त्यानिमित्तानं सध्याची आपण ही दृश्य पाहतोय. सध्या प्रार्थना ही पोर्तुगाल चर्चमध्ये सुरू आहे. अनेक ख्रिस्ती बांधव हे MUMBAI शहरातून या चर्चमध्ये सध्या आलेले आहेत आणि या चर्चला सुंदर अशी रोषणाई असेल तसेच विविध पताका असतील त्यांनी देखील सजावट करण्यात आलेली आहे. एकंदरीतच एक उत्साहाचं वातावरण सध्या ख्रिस्ती बांधवांमध्ये नाताळ निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या आपण पोर्तुगाल चर्चमधली प्रार्थना पाहतोय. अनेक ख्रिस्ती बांधव हे सकाळपासूनच प्रार्थनेसाठी या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. वयोवृद्ध नागरिकांपासून तरुण मंडळी देखील सकाळपासूनच प्रार्थनेसाठी या पोर्तुगाल चर्चमध्ये सध्या आलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. देशभर नाताळचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच निमित्तानं मुंबईत देखील सर्वच चर्चमध्ये उत्साहाचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. सौरभ.
ठीक आहे अल्पेश, धन्यवाद या सगळ्या आढाव्याबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.